मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या 14 वर्षीय मुलीला अज्ञात वाहनाने चिरडले. यात ती जागीच ठार झाली. ही घटना 1 जून रोजी पहाटे 5:30 वाजता देसाईगंज येथील आरमोरी मार्गावरील जैवविविधता उद्यानाजवळ घडली. शर्वरी पद्माकर बनकर, वय वर्ष 14, राहणार तुकुमवाड, देसाईगंज असे मयत मुलीचे नाव आहे. ती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयात 8वीच्या वर्गात शिकत होती. नित्याप्रमाणे 1 जून रोजी ती पहाटे मॉर्निंग वॉक करता घराबाहेर पडली. आरमोरी मार्गावर वनविभागाच्या जैवविविधता उद्यानासमोर तिला अज्ञात वाहनाने चिरडले. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तिच्या डोक्यावरून चाक गेल्याने ती जागीच गतप्राण झाली. दरम्यान तिला चिरडल्यानंतर चालकाने वाहन न थांबवता सुसाट निघून गेला. काही वेळाने या मार्गावर मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या लोकांना शर्वरी बनकर ही रक्ताच्या थारोळ्यात आढळली. त्यानंतर देसाईगंज पोलिसांना पाचारण केले. पोलीस निरीक्षक अजय जगताप यांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठविला. वाहन चालकाचा शोध सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक अजय जगताप यांनी सांगितले. दरम्यान मृत शर्वरीचे वडील हे पुण्यात एका खाजगी कंपनीत नोकरी करतात, तर आई व शर्वरी या गावी राहतात. शर्वरीच्या अपघाती मृत्यूची बातमी कानावर पडल्यावर आईने काळीज पिळवटून टाकणारा आक्रोश केला. यामुळे वातावरण सुन्न झाले होते.